नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शाळेमधील पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येतो. केंद्र शासनाने या योजनेअंतर्गत लोकसहभाग वाढवून विद्यार्थ्यांना पौष्टिक व वैविध्यपूर्ण आहार पुरवण्यासाठी शाळेमध्ये स्नेहभोजन उपक्रम राबविण्याचे निर्देश दिलेले आहेत. या उपक्रमाअंतर्गत शालेय व्यवस्थापन समितीस शक्य असल्यास अंडा पुलाव व गोड खिचडी, नाचणी सत्व यांचा लाभ देण्याबाबतचा पर्याय शाळांना देण्यात आला असल्याची माहिती शालेय विभागामार्फत देण्यात आली आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पहिली ते पाचवीच्या प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यासाठी 450 उष्मांक आणि 12 ग्राम प्रथिनेयुक्त, तसेच सहावी ते आठवीच्या उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यासाठी 700 उष्मांक आणि 20 ग्राम प्रथिनेयुक्त आहार देण्यात येतो. केंद्र शासनाने सद्यस्थितीत प्राथमिक विद्यार्थ्यासाठी 5 रुपये 45 पैसे आणि उच्च प्राथमिक विद्यार्थ्यासाठी 8 रुपये 17 पैसे प्रतिदिन विद्यार्थ्यांना आहार खर्च मर्यादा निश्चित केलेली आहे. खरोखरच शासनाने विद्यार्थ्यासाठी हा जो विचार केलेला आहे, जेणेकरून विद्यार्थी 10 वाजेपासून हा वर्गात आल्याच्या नंतर त्यांना भूक लागते. भूक लागल्यामुळं त्यांची मानसिकता वर्गामध्ये बसण्याची नसल्यामुळे आणि त्यांना दोन पिरियड झाल्याच्या नंतर त्यांना भूक लागते आणि भूक लागल्यामुळं त्यांना घरी जाण्याची ओढ लागलेली असते. अशा प्रकारे त्यांची मानसिकता ही विचलित न होता शाळेमध्येच त्यांना आहाराची व्यवस्था केली आणि तेही प्रथिनयुक्त आहार जेव्हा त्या विद्यार्थ्याला मिळणार, तेव्हा त्याची मानसिकता, बुद्धी, वैचारिक भावना या सर्व वर्गामध्येच टिकून राहणार. त्यामुळे विद्यार्थी शाळेमध्येच आपलं मानसिक समाधान व्यक्त करणार आणि त्यामुळे विद्यार्थ्याचं मन वर्गामध्ये लागणार याकडे काही शंकाच नाही. त्यामुळे खरोखरच अशा किती शाळा आहेत जेणेकरून या सरकारी नियमावलीचा म्हणा, या सरकारी योजनेचा फायदा खरोखरच प्रत्यक्षात सत्य परिस्थितीनुसार विद्यार्थ्यांना देईल, याकडेही नजर वरिष्ठ अधिकारी ठेवणार का? आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.